नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. पदवीधर मतदारसंघ निवडणूक कार्यक्रम जाहीर. रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी घेतली बैठक, अधिकाऱ्यांना दिल्या महत्त्वाच्या सूचना. रवींद्र वायकर हे सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करत आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी निष्ठा पक्ष बदलला. रवींद्र वायकरांच्या विधानावरती आमदार वैभव नाईक यांची प्रतिक्रिया. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती पोलादपूर येथे भीषण अपघात, अपघातात दोन जणांनी गमावला जीव. आणि गणपतीपुळ्यात मुंबई पुण्याचीच गर्दी, अन्य भागातील पर्यटकांची प्रतीक्षाच. पाहूया सविस्तर वृत्त. पदवीधर मतदारसंघ निवडणूक दहा जून रोजी होत असल्याने त्याविषयी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी आज बैठक घेऊन सूचना दिल्यात. सर्व सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांकडून आवश्यक अहवाल घेऊन ते उद्यापर्यंत पाठवावेत. तसेच एम सी एम सी आणि एम सी सी समिती स्थापन करा. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात एक भरारी पथक कार्यरत ठेवावे, अशा सूचना देखील जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिलेल्या आहेत. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, नायब तहसीलदार दीपक चव्हाण आदी यावेळेला उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाने मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर व कोकण पदवीधर विधान परिषद मतदारसंघ वार्षिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ व कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या तीनही मतदारसंघासाठी विभागीय आयुक्त कोकण विभाग हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राहतील. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ या दोन मतदारसंघांसाठी जिल्हाधिकारी मुंबई शहर व जिल्हाधिकारी मुंबई उपनगर आणि उपायुक्त सामान्य प्रशासन कोकण विभाग हे सदरच्या निवडणुकीकरता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. तसेच कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाकरता जिल्हाधिकारी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उपायुक्त सामान्य प्रशासन कोकण विभाग हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत.
तर मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक आणि कोकण पदवीधर असा तीन निवडणूकचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जो आहे ते कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याप्रमाणे ते नोटिफिकेशन आहे, या संबंधित नोटिफिकेशन इलेक्शनच्या नोटिफिकेशन पंधरा तारीखला निघणार आहे आणि ते नॉमिनेशन पत्र ते कोण कोणाला दाखल करायची तो ब बावीस मेपर्यंत त्यांना करता येईल. सकाळी अकरापासून तीन वाजतापर्यंत कोकण विभाग आयुक्तांच्या कार्यालयामध्ये त्यांना दाखल करता येईल, बाकी कुठे त्यांना दाखल करता येणार नाही. आणि याच्या नॉमिनेशन पेपरच्या च्या पत्रांच्या छाननी होणार आहे चोवीसला, चोवीस मेला होणार, अकरा वाजतापासून सुरुवात होणार. त्याच्यानंतर जो एलिजिबल कॅन्डिडेट्स, पात्र उमेदवार, ते यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर कोणाला माघारी घ्यायचे असेल त्यांना सत्तावीसपर्यंत वेळ आहे. सत्तावीस बरोबर ना, सत्तावीस संध्याकाळी तीन वाजतापर्यंत इथे अर्जी दाखल करून त्यांना माघारी करता येईल. त्याच्यानंतर ॲक्च्युअल मतदान होणार आहे ते दहा जूनला होणार आहे. त्याच्या पोलिंग स्टेशन वगैरे तिकडे आम्ही फायनल करून तो लिस्ट पण आपण जाहीर करणार आहोत. त्याच्यासाठी कार्यक्रम सुरू आहे आणि मतमोजणी आहे तेरा जूनला सकाळी आठ वाजतापासून सुरू होणार. याच्यासाठी आचारसंहितेसाठी आम्ही सूचना दिलेली आहे. यामध्ये वोटर्स जो कोणाला मतदान करायचे त्यांच्या रजिस्ट्रेशन जास्त प्रमाणामध्ये व्हावा यासाठी तो येणारे रविवारी संध्याकाळीपर्यंत त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने त्यांना ते रजिस्ट्रेशन करता येईल. त्यासाठी सुट्टीच्या दिवशीसुद्धा सगळा ते डेसिग्नेटेड ऑफिस उघडून ठेवण्यासाठी आम्ही सूचना दिलेला आहे. आणि या इलेक्शनसाठी आचारसंहितेचे कुठले भंग व्हायचे नाही यासाठी जिल्हाधिकारी आणि त्यांच्या खाली असलेल्या यंत्रणा सगळं ते स्टॅटिक टीम्स आणि मोबाईल टीम आणि तो न्यूज आयटम बघणारे टीम, आता अशा वेगळ्या वेगळ्या टीम आपण स्थापित केलेल्या आहे. त्यांना सगळ्यांना या संदर्भात सूचना दिलेल्या आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, गुहागर व दापोली या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्व मतदान केंद्रांवरील मतपेट्या जिल्हा क्रीडा संकुल नेहुली अलिबाग या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितपणे ठेवण्यात आलेल्या आहेत. स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेकरता निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या मानकाप्रमाणे सुरक्षा बंदोबस्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. संपूर्ण बंदोबस्त व्यवस्थेचे प्रभारी अधिकारी म्हणून श्री विनीत चौधरी, उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग यांना त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. मला चुकीच्या प्रकरणात गोवण्यात आलंय, त्यानंतर माझ्यासमोर तुरुंगात जाणे किंवा पक्ष बदलणे हे दोनच पर्याय उरलेले होते. जड अंतःकरणाने मी पक्ष बदलला. नियतीने अशी वेळ कोणावरही आणू नये असं वक्तव्य शिंदे गटाचे वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी केलंय. रवींद्र वायकर यांच्या वक्तव्याने एकच खळबळ उडाली. यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
रवींद्र वायकरांनी आता जे सांगितलं की जेल की भाजप हा पर्याय तर खरं तर सगळ्यांनाच होता. मी असून देत, राजन साळवी असून देत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राहिलेले आमदार असू देत, खासदार असू देत किंवा सामान्य शिवसैनिक असून देत, यांना या सगळ्या प्रक्रियेतनं जावं लागलं. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी यातले सगळे लोक कुठे बदलले नाहीत. तर निश्चितपणे रवींद्र वायकर हे मोठ्या मोठ्या गोष्टी निष्ठेने सांगत होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर राहून त्यांनी अनेक पदं भूषवली, परंतु आता मात्र ते गेलेत, ते स्वतःच्या स्वार्थासाठी शिंदेबरोबर गेलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जेव्हा प्रचाराला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या मतदारसंघातील जनता, या मतदारसंघातील शिवसेने हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहे आणि मराठी माणूस आता मशालच या ठिकाणी विजयी करणार आहेत आणि त्यामुळे हे सहानुभूती घेण्याचा प्रकार या ठिकाणी रवींद्र वायकर करत आहेत, परंतु त्यांना सहानुभूती मिळणार नाही, कारण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी निष्ठा आणि पक्ष बदललेला आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मशालच या ठिकाणी विजयी होईल.
मला खासदार करायचं की नाही याचा निर्णय महायुती घेईल. मला खासदार बनवायला शिंदे फडणवीस सक्षम आहेत. राजन साळवींनी माझी काळजी करण्यापेक्षा आपल्या आमदारकीची चिंता करावी असं वक्तव्य शिवसेनेचे किरण सामंत यांनी केलंय. किरण सामंत यांना महाविकास आघाडीकडून राज्यसभेवरती जाण्याची संधी मिळेल असं वक्तव्य आमदार राजन साळवी यांनी दोन दिवसांपूर्वी केले होते. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलेच उधाण आले होते. आता मात्र राजन साळवींच्या वक्तव्यावरती किरण सामंत यांनी प्रतिक्रिया देत आमदार राजन साळवी यांना मित्रत्वाचा सल्ला दिलाय.
मला राज्यसभेचा खासदार बनवायला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसेच अजित पवार म्हणजेच महायुती ही सक्षम आहे. त्याच्याबद्दल राजनजी साळवी साहेबांनी, आमदार राजन साळवी साहेबांनी कोणतीही चिंता करू नये. एक, त्यांनी जर चिंता करायची त्यांना जर गरज वाटली तर त्यांची राज लांजा राजापूरची विधानसभेची सीट ही माझ्या अंदाजानुसार महाविकास आघाडीमधून काँग्रेस या पक्षाला मिळेल असा मला खात्रीलायक समजतं. तर त्यांनी पूर्वी ठरल्याप्रमाणे eknath shinde साहेबांच्या विनंतीवरून शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती पक्षप्रवेश करावा, अन्यथा एकनाथजी शिंदे साहेबांनी जर मला परवानगी दिली तर मी लांजा राजापूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढण्यास तयार तयार आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघाताचं सत्र सुरू असून शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पोलादपूर येथील आंबेडकर नगर समोर महामार्गावरती उभ्या असलेल्या कंटेनरला मुंबई दिशेकडून खेड दिशेकडे जाणाऱ्या कारने मागून भरधाव वेगाने येऊन धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले आहेत. मुंबई दिशेकडून रत्नागिरी जिल्ह्यात सुट्टीसाठी कारने जात असताना मुंबई गोवा महामार्गावरती पोलादपूर नजदीक आंबेडकर नगर समोर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार थेट महामार्गालगत उभा असलेल्या कंटेनरला मागून धडकले. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून इतर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. चालक अनिल भीमा शिंदे वय चाळीस राहणार पुणे व सुमती यशवंत शिंदे वय पंच्याहत्तर या दोघांचा मृत्यू झाला असून निलेश अनंत दळवी राहणार खानवली लांजा, जान्हवी निलेश दळवी वय पंचेचाळीस, यश निलेश दळवी वय अठरा सर्व राहणार खानवली लांजा येथील असून तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, Narveer rescue team, Shri Kalbhairavnath rescue team यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य देखील केलेलं आहे.
रायगड जिल्ह्यातील रसायनी एम I D C परिसरातील कराडे ग्रामपंचायत हद्दीतील थिनरचं उत्पादन करणाऱ्या सोनी केमिकल कंपनीला शुक्रवारी दुपारी आग लागली होती. बघता बघता आगीने रुद्ररूप धारण केलं होतं. अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. रसायनी, खोपोली व इतर कारखान्यातील अग्निशामक दलाच्या जवानांनी सुमारे साडेतीन तासाची झुंज देऊन आगीवरती नियंत्रण मिळवलंय. कंपनीत आठ ते दहा कामगार काम करीत असल्याचं देखील समजतंय. हे सर्व कामगार सुरक्षित आहेत. आगीचं कारण अद्याप समजलं नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे. या घटनेबाबत रसायनी पोलीस सध्या पुढील तपास करतायत. पेण बायपास खोपोली रोड चौकात बांधण्यात आलेल्या त्रिकोणी बांधकामामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नसल्याने तेथे अपघात प्रवण क्षेत्र होऊ शकतं अशी भीती प्रवासी आणि वाहन चालकांमधून व्यक्त होते. वाहनाच्या आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने बांधकामाची पाहणी करून वाहतुकीच्या दृष्टीने लवकरात लवकर नियोजित बांधकाम करून होणारी दुर्घटना टाळावी असं निवेदन रायगडमधील शिववाहतूक सेनेने राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचं पेण येथील कार्यकारी अभियंता यांना दिलंय.
अ, गेले काही महिन्यापूर्वी पंधरा दोन दोन हजार चोवीसला आम्ही एक अ, उपविभागीय अभियंता साहेब राष्ट्रीय महामार्ग पेण यांच्याकडे एक अ, लेखी अर्ज केलेला की संबंधित जो हा नॅशनल हायवे अ, रोड जातोय बायपास, ह्या इथे जे काही स्ट्रक्चर केलेलं आहे अ, त्याच्यामुळे येणारा जो काही अ, वाहतूक आहे हा अपघातीचा एक स्पॉट बनू शकतो. हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून गेले दोन महिने झाले याच्यावर अद्याप त्यांनी काही अ, नियोजन केलेलं नाही आहे. इतका हलगर्जीपणा ह्या अधिकाऱ्यांचा चालला आहे की इथे कुठली तरी मोठी दुर्गी दुर् मोठी दुर्घटना घडेल आणि मग जाऊन कुठेतरी याच्यावर काहीतरी अ, कार्यवाही होईल याची वाट मला वाटतं हे प्रशासकीय अधिकारी बघतायत. तुम्ही बघू शकता पुढे या इथे जो बांधण्यात आलेला जो स्ट्रक्चर आहे हा कोणत्या अ, नियमानुसार स्ट्रक्चर बांधलेला आहे आणि कोणत्या इंजिनियरचं हे काम आहे हे अद्याप काही स्पष्ट झालेलं नाही आहे. इथे हे सलई अशाच ह्या उभ्या आहेत जेणेकरून एखादी दुर्घटना घडली की माणूस वाचणार तर नाहीच पण तो सलईमध्ये घुसून मरेल हे निश्चित आहे. समोरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत आणि हा जो काही मोठा बायपास आहे याच्यामध्ये जे नियोजित स्ट्रक्चर, जे नियोजित डिझाईन जे आहे अ, जे प्राधिकरणाला अ, दिलेलं आहे ते नियोजित डिझाईननुसार अ, रोडच्या दोन्ही साईडला डिवायडर जे पाहिजे ते अद्याप त्यांनी तिथे बनवलेलं नाही आहे. तर आमचं एकच मागणं आहे की अ, या येत्या सात दिवसात साहेबांनी या किंवा अधिकाऱ्यांनी हे नियोजित स्ट्रक्चर जे आहे जर बनवलं नाही तर येत्या सात दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करू.
गौरी गणपतीनिमित्त मुंबईसह उपनगरातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या ही लक्षणीय असते. परंतु कोकणवासियांना दरवर्षी रेल्वेने कोकणात जाण्यासाठी रेल्वेच्या तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागत असते. यंदा देखील एकाही रेल्वे गाडीत कोकणवासियांना तिकीट उपलब्ध होत नसल्याने कोकणवासियांची निराशा झाली. त्यामुळे कोकणवासियांसाठी विशेष आरक्षित आणि अनारक्षित गाड्या सोडून दिलासा देण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापकांकडे केलेली आहे. गणेश उत्सवासाठी चाकरमान्यांनी कोकणात जाण्याची तयारी सुरू केली, मात्र यंदाही कोकणची वाट बिकटच ठरणार आहे. गणरायाच्या आगमनाच्या कालावधीत कोकणात जाणाऱ्या गाड्यांची तिकीटं फुल झालेली आहेत. त्यामुळे सध्या कोकणवासियांसमोर गावी जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली. त्यामुळे कोकणवासियांच्या व्यथा जाणून आमदार राजू पाटील यांनी मध्य रेल्वे व्यवस्थापनाकडे त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. प्रचंड उष्मा आणि त्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम यामुळे सुट्टीचा हंगाम सुरू होऊन अजूनही रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे क्षेत्री येणाऱ्या पर्यटकांची संख्या कमी आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदानामुळे महाराष्ट्रातील पर्यटकांची संख्या सध्या घटलेली पाहायला मिळते. सध्या गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटकांमध्ये मुंबई, पुण्यातील पर्यटकांची संख्या अधिक आहे. दिवसभरात आठ ते दहा हजार लोक श्रींचं दर्शन घेत आहेत. दरवर्षी सर्वसाधारण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पर्यटकांची रेलचेल सुरू होते. गणपतीपुळेमध्ये सर्वाधिक पर्यटक मुंबई, पुण्यासह बेळगाव, कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रातून येतात. दरवर्षी मे महिन्याच्या सुरुवातीला पंधरा ते वीस हजार पर्यटक गणपतीपुळे येथे हजेरी लावतात. मात्र यावर्षी यामध्ये घट झालेली पाहायला मिळते. वाढते तापमान आणि त्यातच लोकसभा निवडणूक यामुळे पर्यटकांची संख्या रोडवल्याचं सांगण्यात येत आहे. भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात बारा मे रोजी तृतीय वर्धापन दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी नऊ वाजता देवीची मिरवणूक, दहा वाजता रिंगण कार्यक्रम, अकरा वाजता श्री सत्यनारायण महापूजा, बारा वाजता देवीची आरती, साडेबारा वाजता महाप्रसाद, सायंकाळी साडेसहा वाजता महाआरती, साडेसात वाजता हरिपाठ, रात्री नऊ वाजता चिपळूण तालुक्यातील कामथे येथील श्रीराम नमन नाट्य मंडळाचं कोकणची लोककला नमन, तळपता सूर्य साक्षीला अर्थातच चाहूल लागली वागदरीच्या जखमी वाघाला हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आले. याप्रसंगी काळकाई देवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संजीव खेराडे, खजिनदार सतीश पाटणे, सहखजिनदार विजय फागे, गणपत घोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बेकर, चिराग घडशी, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम आदी यावेळेला उपस्थित राहणार आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती रत्नागिरीजवळच्या प्रसिद्ध गणपतीपुळे मंदिरात आकर्षक आंब्याची सजावट करण्यात आली. देवाचा मूळ गाभारा हा आंब्याने सजवण्यात आलेला आहे. माझे कोकणच्या प्रेक्षकांसाठी गणपतीपुळे मंदिराच्या गाभाऱ्यातील ही खास झलक.
अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती ए पी एम सी मार्केटमध्ये आंब्याची मोठी आवक झाली. साधारणतः एक लाख पेटी आंबा आला असून यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस हजार पेट्या कोकणातील हापूस आंब्याच्या आहेत, तर पन्नास हजार पेट्या कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात राज्यातील आहेत. कोकणातील हापूस आंब्याची आवक सध्या घटलेली आहे. सध्या हापूस आंबा तीनशे ते सहाशे रुपये डझन विकला जातोय. परराज्यातून हापूस बरोबर तीच तोतापुरती, बदामी, केसर जातीचे आंबे देखील आता येऊ लागलेले आहेत.
नमस्कार, मी अशोक हांडे, मराठी बाणा इथे आंब्याचाही व्यापार करतो. मराठी माणूस व्यवसायात मागे पडला नाही पाहिजे या उद्देशाने मी माझं शिक्षण पूर्ण झाल्यावरती गेली चाळीस वर्ष आंब्याचा व्यवसाय करतो आणि तिकडे मराठी बाणाही करतो. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयेला पूर्वी विक्रमी आवक असे, पण तरीसुद्धा यंदा सगळा मिळून एक लाख पेट्या जवळजवळ आलेल्या आहेत. आणि अक्षय तृतीया हा मुहूर्त आंबे खाण्यासाठी अतिशय इथून वैशाख सुरू झालेला आहे आणि वैशाखामध्ये आंबा जो आहे तो बलकारी धरला जातो. वैशाखा वैशाखामध्ये जे शरीर क्षीण होतं त्याच्या त्याच्यावरती एक चांगला उपाय म्हणजे आंबा खाणं आहे. तेव्हा हा आंबा आता सध्या देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला, त्याच्यानंतर अलीगड, अली आपलं सॉरी अलिबाग, अलिबाग, चिप श्रीवर्धन इकडून आता भरगच्च आंबा येतो आहे. त्याशिवाय बँगलोरचा आंबा देखील येतो आहे. तर बँगलोरचा कुठचा आणि हा कुठचा याचा फरक मात्र तुम्हाला कळणार नाही. तेव्हा विश्वासपात्र माणसाकडून आंबा घ्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील M E S college of nursing Khed B S C नर्सिंगचा विद्यार्थी प्रणव कातळे याला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव पुणे येथे पाश्चिमात्य वाद्य संगीत स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भाकरे तसेच professor Milind Kale, M E S college of नर्सिंगचे प्राचार्य व शिक्षकवृंद व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य लाभले. तसेच तो ग्रामीण भागातील अतिदुर्गम डोंगराळ खेड तालुक्यातील आंबे गावचा सुपुत्र आहे. त्याला संगीत क्षेत्राची लहानपणापासूनच आवड आहे. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट संगीतकार म्हणून सुपरिचित आहे. संगीत क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करण्याचा त्याचा मानस असतो. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील M E S college of nursing Khed या कॉलेजला नावलौकिक मिळवलेला आहे. यावेळी सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल देऊन प्रणव कातळे याचा सन्मान देखील करण्यात आला आहे. आता प्राईम टाईममध्ये वेळ झाले इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.